पलूस तालुक्यातील भिलवडी ग्रामपंचायतीच्या वतीने MPSC परीक्षेमध्ये मुलीत राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याच्या तसेच सर्वसाधारण गटामध्ये तिसरी दुय्यम निबंधकपदी निवड झाल्याबद्दल शैलजा चव्हाण, आदर्श ग्रामसेवक पुरस्कार प्राप्त सचिन महिंद पाटील व मनीषा कांबळे यांचा सरपंच सौ विद्याताई पाटील, उपसरपंच पृथ्वीराज पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष बाबासाहेब मोहिते, माजी सरपंच सविता महिंद पाटील, माजी उपसरपंच बाळासाहेब मोरे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना माहेरच्या लोकांकडून तर मुलींचे कौतुक व सन्मान नेहमीच होत असतो, परंतु सासरच्या लोकांकडून सन्मान होणे ही भाग्याची गोष्ट असते आणि तोच भाग्याचा क्षण आज माझ्या बाबतीत आला असून मला आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल सासरच्या लोकांकडून झालेला हा सन्मान नक्कीच प्रेरणादायी आहे, असे मत मनीषा कांबळे यांनी व्यक्त केले. तर भिलवडी गावाला यशाची परंपरा आहे. माझा माझ्या मायभूमीत जणू माझ्या माहेरच्या लोकांनी हा केलेला सन्मान माझ्यासाठी प्रेरणादायी ठरेल. मी माझ्या कार्यामुळे गावाला गालबोट लागेल असे कोणतेही काम करणार नाही, असे मत आदर्श ग्रामसेवक पुरस्कार प्राप्त सचिन महिंद पाटील यांनी व्यक्त केले. तसेच सध्या MPSC परीक्षेमध्ये मुलीत राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याच्या तसेच सर्वसाधारण गटामध्ये तिसरी दुय्यम निबंधकपदी निवड झाल्याबद्दल माझा सर्वत्र सन्मान होत आहे. हा सन्मान माझ्यासाठी नव्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी नवी प्रेरणा, उमेद निर्माण करेल, असे मत शैलजा चव्हाण यांनी व्यक्त केले. यावेळी माजी उपसरपंच बाळासाहेब मोरे यांनीही आपले मनोगत व्यक्त करून संबंधितांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, उपस्थितांचे स्वागत व सूत्रसंचालन कपिल शेटे यांनी केले, तर शेवटी आभार सरपंच सौ विद्याताई पाटील यांनी मानले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य स्वप्नाली रांजणे, रेश्मा मुल्ला, प्रशांत कांबळे, सामाजिक कार्यकर्ते अबुबकर फकीर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, सेवक वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते.
सेवक पुरस्कार मिळाला. त्या पुरस्कार मिळण्यापेक्षा आज सासरकडनं सत्कार झालेला त्याचा खूप खूप अभिमान वाटला, कारण सासरच्या माणसाने दखल घेणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि खूप अभिमान वाटला मला आज. आणि ग्रामसेवक या पदावर काम करत असताना याच्या अगोदर ग्रामपंचायत कधी पाहिलीच नव्हती. शहरामध्ये सगळं शिक्षण झालं, राहणं शहरामध्ये, पण जेव्हा भिलवडी स्टेशन गावामध्ये पहिली अपॉइंटमेंट झाली तेव्हा मला असं कळलं की तिथं काम करणं काय मला शक्य होणार नाही. परंतु नंतर कळलं की कुठेही गेलं तर पळसाला बाणं तीनच राहणार आहेत आणि आपला स्वतःचा त्यानंतर लग्नही इथंच झालं. त्यावेळेला मात्र मी अभिमानानं सांगायला लागले की मी पलूस तालुक्यात आहे आणि मी भिलवडीचीच आहे म्हणून.
त्यानंच हा राजकीय काय असेल तो वादविवाद थांबवून आणि तिथं पुढं सगळी राजकीय हेवेदावे थांबवून ह्या लोकांनी सुद्धा आपल्या सगळ्या नवीन पिढीने ह्या जुन्या लोकांचा वारसा घ्यावा असं म्हणजे मी जवळून बघितले म्हणून मी आत्मीयतेनं सांगतोय. मला इथल्या कामाचा अनुभवामुळे मी काम केलं, कुंडलला काम केलं 5 वर्ष, कोल्हापूरसारख्या गावात 4-5 वर्ष काम केलं. त्याचा मला अनुभवाचा खूप मोठा फायदा झाला. लोकांशी कसं बोलायचं, लोकांच्याबरोबर कसं काम करायचं, लोकांना काय पाहिजे आहे, काय नको आहे, हे मी चांगल्या पद्धतीनं जाणलं, कारण का हा वारसा असल्यामुळं. आणि त्याचा फायदा मला चांगलाच नोकरीमध्ये झाला. मी काम करत असताना मागं माझ्या गावाचं नाव भिलवडी होतं. भिलवडी नाव कुठेही खराब होणार नाही अशा पद्धतीनं मी काम केलं आहे, यापूर्वी पण केलं आहे, यापुढं पण करत राहणार आहे. आणि आज जो माझा सत्कार इथं झाला, खरं तर हा सत्कार माझ्या माहेरघरी झाला.
आज तुम्ही जो माझ्या यशाबद्दल हा सत्कार केला आहे त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि आज सगळीकडं सगळ्या पूर्ण महाराष्ट्रात भिलवडी गावाचं जे नाव होते, भिलवडी गावाला जो सन्मान मिळतोय त्याचं एक कारण मी बनली, याचा मला खूप आनंद आहे. आणि मी इतकं सांगेन की प्रामाणिक मेहनत म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहून आणि मी जे करते त्याशी प्रामाणिक राहून आणि माझी जी परिस्थिती आहे, जी काही आहे त्या परिस्थितीतून म्हणजे त्याला बोट न दाखवता आहे ती परिस्थिती ॲक्सेप्ट करून जे मला करणं गरजेचं आहे त्या गोष्टीकडे मी फोकस करून हा जो दृष्टिकोन ठेवला त्या दृष्टिकोनामुळं आज मला हे फळ मिळाले असं मला वाटतं.
खरोखर शासकीय कामात काम करत असताना थोरा मोठ्याचं विचार ज्या वेळेला त्या सेवकाकडे असतात त्यावेळेला तो शासकीय नोकरात प्रामाणिकपणानं आणि जबाबदारीने काम करत असतो. आणि तशाच पद्धतीचं काम सचिन पाटील अण्णासाहेब यांनी केलेलं आहे. हे प्रत्येक गावात आम्हाला त्यांचं निरोप येत होतं. त्याच पद्धतीनं या ताई मॅडम त्यांनी बी आदर्श काम केलं. आदर्श काम करत असताना स्वच्छ आणि निकोप काम करायचं असतं, असंच काम त्यांनीसुद्धा केलं. यांच्या पुढच्या कारकिर्दीत त्यांनी ह्या पद्धतीनंच त्यांचं कामाचं नियोजन असावं. त्याच पद्धतीनं आपली ही मुलगी कन्या शैलजा चव्हाण हिच्यासारखं यश ह्या महाराष्ट्रात आणि ह्या भिलवडी गावासारख्या लहान गावात वैभव वाढवण्याचं काम ह्या मुलीनं केलं, हे विसरून तुम्हाला मला चालणार नाही. आणि ह्या तरुण पिढीला योग्य दिशा देण्याचं काम खरोखर हिनं ह्या फार मोठं काम केलं आहे. आणि अशा पद्धतीनं आपण सर्व कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी लक्ष देऊन नवी पिढी कशी योग्य या मार्गाने योग्य दिशेने कसं चालेल असं मार्गदर्शन कायमस्वरूपी करावं आणि ह्यांच्या या सत्कार मूर्तीच्या आयुष्यात, भावी आयुष्यात योग्य अशा कामाच्या पद्धतीनं त्यांनी आणि पुढं उत्साही होऊन काम करावं, चोख निकोप स्वच्छ, त्यावेळेला हे आदर्श पुरस्कार प्राप्त निर्माण होतो.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.